दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला. ही कविता लिहिताना मला वाटलं होतं तरुणांमध्येच फक्त व्हायरल होईल. या कवितेनंतर मला ज्येष्ठांचे फोन आले. मला एका 84 वर्षाच्या आजोबांचा फोन आला. मला म्हटले ते, "I am running 85 आणि मित्रा, मी तुला मित्र मानतो, कारण आजपर्यंत मला विचार पडला मित्रांबद्दल माझ्या काय भावना आहेत, तर त्या ह्याच भावना आहेत. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी आम्ही गेट टुगेदर घेतो म्हणे. सगळ्यांची वय आमच्या मित्रांची 72, 75, 78, 90 अशीच आहेत. कोणाची तरी विकेट पडलेली असते, आम्ही त्याला श्रद्धांजली द्यायचा कार्यक्रम घेतो आणि त्या श्रद्धांजलीला ही कविता श्रद्धांजली म्हणून वापरतो. यापेक्षा मोठं माझ्यासाठी काही भाग्य असू शकत नाही. शेकडो पुरस्कार भेटत असतील, त्या पुरस्कारांसाठी मला काही घेणं देणं नाही, कारण पुरस्काराच्या खाली कविता दबली नाही, एक ओळ ही स्वार्थासाठी निघली नाही. पुरस्काराच्या खाली कविता दबली नाही, एक ओळ ही स्वार्थासाठी निघली नाही. जिचे समीक्षक मातलीमधले कष्टकरी, ती कविता माझी फुशारकीवर जगली नाही. त्यामुळं दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये, व्हायरल कवितेमध्ये जे काही कडवे नाहीत ते तुम्हाला ऐकवतो, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला. मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना. मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना. मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना. जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना. जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. बस धडा मैतरी, बस धडा मैतरी वाचण्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला. शेवट, शेवट. या जगात मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मिसअंडरस्टँडिंग. या जगात वाईट कुणीच नसतं मित्र हो, लक्षात ठेवा. आपण परत परत सगळ्यांना माफ करतो, मित्रांना सुद्धा माफ केलं पाहिजे. चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा हा ज्ञानी माणसाचं सर्वात मोठं लक्षण आहे. आपण क्षमा परत परत केली पाहिजे. भावना इतकी शुद्ध असली पाहिजे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचाही करू शृंगार मित्रा. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचाही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैतरीचे, घर तसे मजबूत असते मैतरीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा.
गैरसमजाचे नको पण दार मित्रा, तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. तू दगा, तू दगा, तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळ घे, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवासा. दक्षिणेकडं पाय करा आणि उत्तरेकडं पाय करा. मला जाळताना कसं ठेवा? जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.